नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण रात्रीच्या जेवणात झटपट, चविष्ट आणि माझ्या पद्धतीने बनवलेला वांगी भात कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. वांगी भात करण्यासाठी इथे मी 4 ते 5 वांगी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ही काटेरी वांगी आहेत, स्वच्छ धुतलेत आणि अशा पद्धतीने मी याचे 2 भाग केलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी 1.5 वाटी कोलम तांदूळ घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुतलेले आहेत. आणि आता आपण वांगी भात करायला घेऊया. आता हा वांगी भात आपण एका कुकरमध्ये बनवणार आहोत. तर कुकरमध्ये आता आपल्याला साधारण 3 ते 4 चमचे तेल ओतायचे. तेल गरम झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं आणि मोहरी घालायचे. जिरं मोहरी छान तडतडलेले या स्टेजला पाव चमचा हिंग घालायचे. त्यानंतर 4 ते 5 लवंगा घालायचे आणि 2 ते 3 तेजपत्ता आणि 3 इथे मी वेलदोडे घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि मिरची आणि थोडीशी कोथिंबीरची पेस्ट घालायची. इथे 4 हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर आल्याचा लहानसा तुकडा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घालून मी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचे. तेलावरती छान असं परतून घ्यायचं, जेणेकरून लसूण मिरचीचा जो काही कच्चेपणा आहे तो निघून जाईल. आता आपल्याला यामध्ये मध्यम आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता इथे कांद्याची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता, जास्त कांदा सुद्धा तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. तर इथे आता हा कांदा सुद्धा आपल्याला छान असा 1 ते 2 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. इथे कांदा छान परतला गेलेला आहे. या स्टेजला मी इथे 2 चमचे किसून घेतलेलं सुकं खोबरं घालत आहे. त्यानंतर 2 चमचे शेंगदाणे घालायचे आणि आता सुकं खोबरं शेंगदाणे छान परतून घ्यायचे, यामुळे भाताला छान टेस्ट येते. आता या स्टेजला पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा लाल तिखट म्हणजे मिरची पूड घालायची. त्याचबरोबर आता यामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर गरम मसाला घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आता हे छान परतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये जे आपण कट करून घेतलेले वांगी आहेत ते घालायचे. आता ही वांगी आपल्याला छान परतून घ्यायची आहेत. जो मसाला आहे तो मसाला छान असा त्या वांग्यांना आपण कोट करून घेऊया, म्हणजे आपल्या वांगी भाताला छान अशी टेस्ट येते. तर साधारण 1 ते 2 मिनिटभर आता आपण हे छान परतून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता वांगी छान परतली गेलेली आहे. आता या स्टेजला आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेले कोलम तांदूळ घालायचे. तुम्ही इथे कुठल्याही प्रकारचे तांदूळ घालू शकता, बासमती तांदूळसुद्धा वापरू शकता. आता हे तांदूळ आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. वांग्यावरती छान असं आपण आता हे परतून घेऊया. इथे बघू शकता तांदूळ छान परतले गेलेले आहे. या स्टेजला इथे आपण 3 वाटी पाणी घालायचं आहे. आता मी या वाटीच्या प्रमाणात तांदूळ घेतले होते. 1.5 वाटी तांदळाला आपण 3 वाटी पाणी घालायचं आहे. आता इथे मी 3 वाटी पाणी घालत आहे आणि आता पुन्हा हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आपल्या या भाताला. आता यावरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता आपण याचा कुकर लावून घेऊया. आणि आता आपण कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला वांगी भात तयार झालेला आहे, खूप सुंदर झालेला आहे. बघताच तोंडाला पाणी सुटलं असेल. तर चला मग आपण सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त गरमागरम असा वांगी भात तयार आहे. एकदम मोकळा झालेला आहे, सुटसुटीत झालेला आहे, कारण आपण पाणी प्रमाणात घातलेलं आहे. तर चला मग वांगी भात सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त गरमागरम असा आपला वांगी भात तयार आहे. रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि माझ्या पद्धतीने केलेला वांगी भात तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.